ठाण्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचा अपमान करणं एका ऑटोरिक्षा चालकाला चांगलंच महागात पडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या चालकाला उठाबशा करायला लावल्या आणि सार्वजनिकरित्या माफी मागायला लावली आहे. राज ठाकरे आणि इतर पक्षांच्या नेत्यांना शिवीगाळ करणाऱ्या या चालकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. संतप्त झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी आरोपी ऑटोरिक्षा चालकाला उठाबशा करायला लावल्या आणि सार्वजनिकरित्या माफी मागण्यास भाग पडलं. या आरोपीचं नाव शैलेंद्र यादव असं आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर मनसे उपविभागीय प्रमुखांच्या तक्रारीवरून पोलिसांनी चितळसर पोलीस ठाण्यात आरोपी ऑटोरिक्षा चालकाविरोधात एफ I R दाखल केला आणि त्याला अटक केली. या प्रकरणातील आणखीन एक आरोपी फरार आहे. त्याचं नाव राकेश यादव आहे, जो ठाण्यातील कशेळी परिसरातील रहिवासी आहे.
अभद्र भाषा वापरलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. कशा प्रकारचा पोलिसांवर तुम्ही आज देखील आलेला आहात, काय नेमकं वाटतं?
मला वाटतं त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम हा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आता झालेला आहे. आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला जो काही महाप्रसाद द्यायचा आहे तो पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दिला. जो कोणी राजसाहेबांच्या बाबतीत बोलायची हिंमत या महाराष्ट्रात, या ठाण्यात करेल तो कुठे आहे याचा आम्ही कधीही विचार करणार नाही. तो जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात असेल त्याला महाराष्ट्र सैनिक चोप दिल्याशिवाय राहणार नाही आणि आताही तेच घडलेलं आहे. मी परत सांगतो, आमच्या नादाला लागू नका. हा, हे भैये बिये तुम्ही तुमच्या घरी राहा. आमच्या नादाला लागलात तर तुमचा कार्यक्रम फिक फिक्स आहे. आणि याच्या पुढे उरलेल्या पण भैयांना माझी तंबी आहे की आम्ही तुमच्या नादाला लागलेलो नाहीये, तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आमच्या नादाला लागलात तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, ही आमची तुम्हाला तंबी आहे.
तर कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे का?
हे हे सगळं भारतीय जनता पक्षाकडनं सुरू आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जे काही भाडखाऊ नेते जे काही स्टेटमेंट करतायत ना सगळीकडे, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढते.
ठाणे महानगरपालिकेच्या कामकाजातील वाढता ढिसाळपणा, अधिकारी कर्मचाऱ्यांची अनियमित उपस्थिती आणि नागरिकांकडे होणारं दुर्लक्ष यावर काँग्रेसनं दाखवलेल्या सातत्यपूर्ण भूमिकेला अखेर यश मिळाले. प्रशासनानं तक्रारींची गंभीर दखल घेत महापालिकेच्या सर्व विभागांवर शिस्त लावण्यासाठी कडक परिपत्रक जारी केलं असून यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांवरील जबाबदारी आणखी कडक होणार आहे. ठाणे महानगरपालिकेत वाढत्या अनियमितता, अधिकारी कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती, नागरिकांकडे दुर्लक्ष आणि माहितीचा अधिकार कायद्याचं उल्लंघन या तक्रारींमुळे नागरिक त्रस्त झाले होते. वेळेत अधिकारी कार्यालयात उपलब्ध नसणं, भेट मिळाल्यास नागरिकांचं म्हणणं न ऐकून घेणं, तसंच आर टी I कलम चार एक नुसार अनिवार्य माहिती वेबसाईटवर आणि दर्शनी भागात न लावणं या तक्रारी सातत्यानं वाढत होत्या. या सर्व प्रकरणांबाबत ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे निवेदन देत पाठपुरावा केला होता.
तक्रारी गंभीर असल्याचं मान्य करत महापालिका प्रशासनानं अखेर कठोर कारवाई करत कडक परिपत्रक जारी केले. या परिपत्रकानुसार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार एक मध्ये नमूद असलेल्या सतरा बाबींची माहिती तिमाही अद्ययावत करून ती कार्यालयाच्या दर्शनी भागात तसंच महापालिकेच्या वेबसाईटवर स्पष्टपणे प्रकाशित करणं बंधनकारक करण्यात आले. नागरिकांनी मागणी केल्यास सर्व अभिलेखांचं अवलोकन सहज उपलब्ध करून देण्याचे निर्देशही दिले आहेत. अभ्यागतांसाठी अभिप्राय फॉर्म ठेवणं आणि अधिकाऱ्यांनी निश्चित भेटीची वेळ कार्यालयाबाहेरील फलकावर नमूद करणं बंधनकारक करण्यात आलं असून भेटीस आलेल्या नागरिकांचं म्हणणं शांतपणे आणि पुरेसा वेळ देऊन ऐकण्याचा नियम कठोरपणे पाळण्याचे आदेश देण्यात आले. अधिकाऱ्यांच्या अनियमित हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक कार्यालयात हालचाल नोंदवही ठेवणं, कार्यालयाबाहेर पडताना त्यात नोंद करणं अनिवार्य करण्यात आले. ऊर्जा बचतीसाठी कार्यालयातून बाहेर जाताना एसी, पंखे आणि दिवे बंद ठेवण्याचे निर्देश परिपत्रकात समाविष्ट आहेत. नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, निवेदनं आणि पत्रव्यवहारावर शासनाच्या परिपत्रकानुसार विहित मुदतीत कार्यवाही करणं बंधनकारक असल्याचं स्पष्ट करण्यात आले. महापालिकेची प्रतिमा आणि शिस्त राखण्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र आणि गणवेश परिधान करणंही अनिवार्य करण्यात आले. या सर्व आदेशांची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देश देत गतकाळातील नियमांकडे केलेल्या दुर्लक्षावर प्रशासनानं नाराजी व्यक्त केली असून भविष्यात कोणतीही हलगर्जी सहन केली जाणार नाही असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर संप येथे पाणीपुरवठा करण्यासाठी अलीकडच्या काळात एक हजार एकशे अडुसष्ट मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली आहे. ही जलवाहिनी कार्यान्वित करण्याकरिता इंदिरानगर नाका येथे सातशे पन्नास मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करणं आवश्यक आहे. परिणामी बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहील. शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महापालिकेअंतर्गत इंदिरानगर जलकुंभ, श्रीनगर जलकुंभ, वारलीपाडा जलकुंभ, कैलासनगर रेणू टँक, रुपादेवी जलकुंभ, रुपादेवी रेणू टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभांतर्गत परिसर आदी भागांचा पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल याची नोंद नागरिकांनी घ्यावी. तसंच पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीनं करून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्पदंश झालेल्या रुग्णानं सापाला एका पिशवीत टाकून थेट सिव्हिल हॉस्पिटल गाठल्याची धक्कादायक घटना सोमवारी ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात घडली. त्यानंतर या रुग्णालयाच्या महिला वॉर्डमध्ये हा भला मोठा साप पिशवीतून अचानक बाहेर पडल्यानं अनेकांची चांगलीच पळापळ झाली. या सापाला बघून महिला वॉर्डमध्ये बेडवर बसलेले रुग्ण, रुग्णाला बघायला आलेले नातेवाईक आणि डॉक्टरांची झोप उडाली. ठाणे प्रादेशिक आवारात मनोरुग्णालयाच्या असलेल्या सिव्हिल रुग्णालयात काल सर्पदंश झालेली व्यक्ती आली होती. उपचारासाठी येताना त्यानं चक्क दंश केलेला सापही एका पिशवीतून सोबत आणला. मात्र अचानक पिशवीतून हा साप सटकून थेट महिला वॉर्डमध्ये शिरला. बघता बघता या विषारी सापानं अनेक रुग्णांच्या खाटेखाली फेरफटाका मारला. यावेळी घाबरलेल्या रुग्णांनी डॉक्टरांनी आरडाओरडा देखील केला. अचानक साप पिशवीतून बाहेर आल्यानं काय करावं हे अनेकांना कळालंच नाही. भला मोठा साप पाहून महिला रुग्णांची तर भंबेरीच उडाली होती. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा पिशवीतून साप बाहेर आल्याचं कळताच ताबडतोब सर्पमित्राला पाचारण करण्यात आलं. सर्पमित्रांनी तो साप मोठ्या शिताफीनं पकडला. सुदैवानं धामण जातीच्या सापानं कुणालाही दंश केला नाही. त्या सापाला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलं असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं. शिक्षण, नगरविकास, क्रीडा आणि संस्कृती या क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून ठाण्यात विकासाचं नवीन मापदंड निर्माण करण्याचे ठाण्याचे शिल्पकार दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकोणतीस डिसेंबर या महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमांची माहिती कमलेश प्रधान यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली. सहसचिव मानसी प्रधान, प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे आणि प्राध्यापक संजोत देऊस्कर आदी मान्यवरही यावेळी उपस्थित होते. या स्मृती सोहळ्याचा शुभारंभ अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी एक या वेळेत रामगणेश गडकरी रंगायतन येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, नारायण राणे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि महापालिका आयुक्त सौरभ राव आदी मान्यवरांची उपस्थितीही अपेक्षित आहे. या कार्यक्रमात गीतकार प्रवीण दवणे यांच्या शब्दातून ठाण्याच्या अस्मितेला साद घालणाऱ्या ठाणे अभिमान गीत या गीताचं लोकार्पण होणार आहे. वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे यांनी आपल्या गोड आवाजात हे गीत गायलं असून स्वरूप होनप यांनी संगीतबद्ध केलं आहे.
त्यांनी आपण अक्षतांजली हा कार्यक्रमाचं आयोजन केलेला आहे. मुख्य कार्यक्रम हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गडकरी रंगायतन येथे सकाळी साडेनऊ वाजता आहे.
अ, ह्या क- कार्यक्रमात आत्तापर्यंत म, काही मान्यवरांनी कन्फर्म केलेलं आहे की ते येणार आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे सर आहेत, प्रताप सरनाईक सर आहेत, अ, नरेश म्हस्के सर आहेत, नारायण राणे अ, सर आहेत, रवींद्र चव्हाण अ, सर आहेत, संजय केळकर सरांनी कन्फर्म केलेलं आहे आणि निरंजन डावखरे यांनी कन्फर्म केलेलं आहे. त्या दिवशी आपण अ, द- ठाणे शहरासाठी अ, ब- अभिमान गीत म्हणून आपण एक अ, गाणं तयार करून घेतलेलं आहे. हे गाणं अ, प्रवीण दवणे सरांनी लिहिलेलं आहे आणि अ, ते गायलं आहे अ, म- सावंत अ, म- वैशाली सावंत यांनी आणि अ, द- भावे अ, या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. अ, त्या गाण्याचं आपण हे गाणं ठाणे शहराला आपण अर्पण अ, करतो आहे त्या दिवशी. अ, त्या दिवशी सतीश प्रधान यांच्यावरती एक अ, म- चित्रफीत आपण दाखवणार आहोत आणि सर्व अ, जे काही अ, मान्यवर येणार आहेत त्यांचं अ, भाषणं त्या दिवशी अ, होतील.